केंद्र सरकारची 8व्या वेतन आयोगाला मंजुरी, केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांची माहिती. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारनं 8व्या वेतन आयोगाला मंजुरी दिली असल्याची माहिती केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. केंद्र सरकारनं 8व्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. त्यामुळे कर्मचारी आणि पेन्शनर्सना दिलासा मिळाला आहे. 1947पासून आत्तापर्यंत 7 कमिशन झालेले आहेत आणि पंतप्रधानांनी नियमितपणे वेतन आयोग बनवण्याचा संकल्प केला आहे. 7वा वेतन आयोग 2016मध्ये स्थापन झाला होता. 2026ला त्याची मुदत संपणार होती. त्यापूर्वी वेतन आयोग स्थापन केल्यानं पुरेसा वेळ मिळेल. 7व्या वेतन आयोगाचा काळ संपण्यापूर्वी सूचना स्वीकारण्यासाठी वेळ मिळेल, असं केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले आहेत. जसं तुम्हाला माहिती आहे, यावर सविस्तर चर्चा होईल. सर्व स्टेक होल्डर्सशी सविस्तर चर्चा होईल. राज्य सरकार, सार्वजनिक क्षेत्रातील कंपन्या यांच्यासोबत चर्चा होईल. हा सर्वात मोठा निर्णय आहे. केंद्र सरकारने वेतन आयोग आणल्यानंतर राज्यातील संस्था त्यानुसार कार्यवाही करतील. आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव म्हणाले आहेत, 8व्या वेतन आयोग 2026पासून लागू केला जाईल आणि त्यामध्ये चेअरमॅन, 2 सदस्य असतील. त्यामध्ये कोणाचा समावेश असेल याबाबत लवकरच माहिती दिली जाईल, असं अश्विनी वैष्णव यांनी म्हटलेलं आहे.
साथियों नमस्कार. आज की कैबिनेट में बहुत महत्वपूर्ण फैसला लिया. Stakeholders in the central government, in the PSUs, इन सब के साथ डिटेल्ड कंसल्टेशन होगा और चेयरमैन एंड 2 मेंबर्स का भी शीघ्र अपॉइंटमेंट होगा. एक तरीके से ये एक बहुत बड़ा फैसला है जिसमें जो केंद्र के कर्मचारी है और जैसा आप जानते हैं once central pay commission comes, उसके बाद में करीब करीब हर देश के जितने भी ऑर्गेनाइजेशंस हैं वो सब उसी को फॉलो करते हैं. So this is a major major decision I would like to share with you.
Bureau report, SBN Marathi, Navi Delhi.